नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण स्वामी सेवेतील एका सेवेकरी ताईंचा अनुभव बघणार आहोत. अनुभव खूप सुंदर आहे. अनुभव असा आहे की त्यांना लग्नानंतर खूप वर्षे झाली तरीसुद्धा एकही अपत्य नव्हतं. त्यांनी खूप धडपड केली होती तरीसुद्धा त्यात लवकर यश येत नव्हतं. खूप छान असा अनुभव आहे. त्यांनी तो केंद्रात सांगितलेला आहे. तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. बघा, लग्न झाल्यानंतर सर्व महिलांना असं वाटतं की आपल्याला एक तरी छान सुंदर असं बाळ पाहिजे. पण बघा, काहींना ते सुख पटकन मिळतं तर काहींच्या नशिबात ते उशिरा असतं. पण बघा, आपण दवाखाने करतो, देवधर्म करतो, सेवा करतो, तरीसुद्धा आपल्याला काही काही वेळेस फरक लवकर पडत नाही. मग आपण हतबल होतो, निराश होतो आणि मग काय, हे करा ते करा, हे सांगितलं कुणी ते करतो, कुणी काही सांगितलं, आपण प्रत्येक जी काही आपण आपल्याला सांग लोकं सांगतात की हे सेवा करा, हे उपाय करा, त्या ब्राह्मण काकाकडे जा, हे उपाय करा, ते तपाय करा, आपण सगळं करत असतो. त्याचबरोबर आपण दवाखान्यातसुद्धा जात असतो. म्हणजे बघा, आता कोण सांगतं इथला डॉक्टर चांगला आहे, तिथला चांगला आहे, आपण किती मेहनत घेत असतो. त्याचबरोबर आपली आपल्याला मानसिक त्रास होत राहतो आणि बघा त्याचबरोबर आपला पैसासुद्धा खर्च होत राहतो. पैसे तर जातातच, पण आपल्याला मानसिकदृष्ट्या आपण खूप खचून जात असतो. बघा, जगातील सर्वात मोठी गोष्ट म्हणजे कोणती बघा, तर आई होण्याची. आई होणं हे काय असतं बघा, ते झालेल्या स्त्रीला कळत असतं. पण जर एखाद्या स्त्रीला जर एखादं बाळ लवकर नाही झालं तर ती खूप आतून खचून गेलेली असती. तिलासुद्धा वाटत असतं आपल्यालासुद्धा एक छान गोंडस असं बाळ पाहिजे असतं. मग बघा, जर स्वामी सेवा केली तर जिथे डॉक्टर हरतात तिथे आपण स्वामींच्या सेवेने आपण ते मिळवू शकतो. त्यासाठी आपली इच्छाशक्ती जबरदस्त पाहिजे, स्वामींवर तुमची तुमचा विश्वास पाहिजे. बघा, सांगितले म्हणून आपण सेवा करतो त्याचा काहीही उपयोग होणार नाही. बघा, काही जणांना सेवा चालू केल्यानंतर पटकन फरक पडतो तर काही जणांना थोडा उशिरा पडतो, पण ठीक आहे. एक मात्र तुम्ही बघा मनाला सांगून ठेवलं पाहिजे आणि पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही न निगेटिव्ह विचार करत गेला तर तुमच्या मनासारखं काहीही होणार नाही. त्यासाठी तुमचा स्वामींवर विश्वास पाहिजे, तुम्ही पॉझिटिव्ह पाहिजे आणि तुम्ही स्वामी सेवेत पाहिजे. मग बघा, जी गोष्ट अशक्य असती ती गोष्ट शक्य होऊन जाते आणि स्वामी महाराज तुम्हाला ती मिळवून देतातच. आता बघा, ह्या ताईंचा अनुभव आहे, मी तुम्हाला सांगत आहे. त्या ताई सांगतात की दोन हजार चोवीसमध्ये मला स्वामी महाराजांनी खूप सुंदर अशी बातमी दिली होती, ती म्हणजे मी आई होणार. हे कळल्यानंतर आम्ही सर्व घरातील माणसे खुश होतो, कारण एक छोटंसं गोंडस बाळ आमच्या घरात येणार होतं, माझ्या आयुष्यात येणार होतं. तिथून पुढे मी नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमध्ये चेकअप करण्यासाठी जात होते. पण एक दिवस काय झालं की मी कल्पनाही करू शकत नाही असं काही घडलं. तीन महिने हेच चालू होतं की अगदी डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाळ एकदम कोरडं आहे आणि पाणी कमी पडलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं डॉक्टरांचं की बाळ वाचू शकत नाही, बाळाची वाढ होणार नाही, कारण पाणी कमी असेल तर बाळ कोरडं पडू शकतं. आम्ही सगळे काळजीत होतो की स्वामींनी दिलेलं फळ ते हिसकावून नाही घेणार, मग हे असं का होतंय, सगळे तेच बोलत होते. डॉक्टरसुद्धा म्हणले की बाळ पूर्ण कोरडं पडू शकतं आणि आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. पण त्या ताई सांगतात की माझा स्वामींवर खूप विश्वास होता, कारण त्या ताई स्वामी सेवेत होत्या, त्यांचा महाराजांवर पूर्ण विश्वास होता की स्वामी असं कधीच करणार नाहीत, म्हणजे एकदा दिलेलं आपल्याकडून ते हिसकावून घेणार नाहीत. मग त्यांनी स्वामी सेवा चालू केली, केंद्रात येऊन त्यांनी सेवा घेतली आणि ती सेवा त्या करत होत्या. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा डॉक्टरांकडे जाऊन चेक केलं तर सगळं कसं व्यवस्थित होतं. बघा, स्वामी महाराजांनी असा चमत्कार केला की बाळ एवढं सुंदर जन्माला आलं की डॉक्टर पण बोलले काही टेन्शन घेण्यासारखं नाही, बाळ व्यवस्थित आहे आणि मला मुलगा झाला. आता तो मुलगा माझा चार महिन्याचा आहे. महाराजांनी गुरुचरित्राचा हे सुंदर असं मला फळ दिलं आहे. त्या ताई सांगतात की मी केंद्रामध्ये जाऊन ज्यावेळेस त्या केंद्रात आल्या त्यानंतर त्यांनी गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पारायण केलं होतं. त्यांना पाचवा महिना होता तरीसुद्धा त्यांनी ते पारायण केलं. त्या म्हणल्या त्या बोलतात की हे जे माझ्या बाबतीत घडलं ते कल्पनेच्या बाहेरचं होतं, पण मी स्वामी महाराजांवर असलेला विश्वास हाच खूप काही अनुभव देऊन जातो. महाराजांची सेवा करेन तेवढे जास्त फळ आपल्या पदरात ते देतात. मला ह्या अनुभवातून कळले की आता स्वामी महाराजांची लीला आगात आहे. म्हणून तर म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बघा, हा अनुभव त्या ताईंचा होता. म्हणजे त्यांनी सांगितलं की प्रेग्नेंट असताना सुद्धा त्यांनी सेवा बंद केली नव्हती. त्यांचा महाराजांवर प्रचंड असा विश्वास होता. त्या विश्वासाच्या जोरावर त्यांना छान असा एक मुलगा झाला आणि मुलगासुद्धा खूप छान आहे आणि सगळं कसं व्यवस्थित आहे. म्हणजे बघा, जिथे डॉक्टरांनी सांगितलं होतं की हे बाळ तुम्ही ठेवू नका, बाळ पूर्ण कोरडं पडलेलं आहे, आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही, आम्ही जबाबदारी घेणार नाही, तरीसुद्धा या ताईंनी महाराजांच्या सेवेवर विश्वास ठेवून, महाराजांवर विश्वास ठेवून त्यांनी ते बाळ ठेवलं आणि सेवासुद्धा व्यवस्थित केली. त्यामुळे त्यांची डिलिव्हरीसुद्धा खूप छान झाली आणि त्यांना आता मुलगा झालेला आहे. तो मुलगा आता चार महिन्याचा आहे. तर बघा, तुम्ही जर सेवेत असाल ना तर प्रत्येक गोष्टच आपल्याला लगेच मिळावी, पटकन मिळावी आणि सांगितली म्हणून सेवा करावी, तर तसं करू नका. महाराजांवर विश्वास ठेवा. वेळ आल्यानंतर महाराज तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त फळ देतात. उगाच म्हणतात का, अशक्य ही शक्य करतील स्वामी. थोडा वेळ लागतो पण महाराज सर्वांच्या अडचणी सोडवत राहतात. त्यासाठी तुम्हाला सेवेत राहणं खूप गरजेचे आहे. तर हा होता छोटासा अनुभव. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.